सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने उपस्थित राहिलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो आणि गोपनीय खात्याच्या पोलीसवाल्या अधिकाऱ्यांनो, खरं म्हणजे आज शनिवार आहे, तहसीलदार कार्यालय बंद आहे आणि असं असताना सुद्धा आपण एवढ्या संख्येने जमा झालेलो आहोत. विषय आपल्या साहेबांनी आता वाचून दाखवले, दोन महत्वाचे विषय आहेत. एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना ज्या पद्धतीने पंजाबमध्ये करण्यात आलेली आहे, जेव्हा की पंजाबमध्ये सर्वात जास्त दलित समाजातील लोकांचं अस्तित्व आहे, 35% जास्त संख्येने तिथे दलित समाज राहतो, अशा राज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते, ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे हा जो काही सोलापूरकर आहे, राहुल सोलापूरकर, त्याने सुद्धा एक विधान केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातलं. ही सगळी जी काय माणसं आहेत ती चीप पब्लिसिटीसाठी अतिशय स्वस्त दरामध्ये त्यांना प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे खटाटोप करतात आणि हे खटाटोप त्यांचे जे चालू असतात त्यांना जगभरामध्ये प्रसिद्धी देण्याचं काम सोशल मीडिया करते. आम्ही आमच्या फेसबुक आणि व्हॉट्सअपवर काहीतरी पोस्ट केलं तर आम्हाला अटक करायला पोलीस धावत सुटतात, पण या लोकांवर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्या नालायक राहुल सोलापूरकरने माफी मागून तो मोकळा झालेला आहे, पण त्याचं नाव आज घराघरामध्ये वाईट कारणासाठी पोचलेलं आहे. त्याचा आम्ही इथे सगळे म्हणून निषेध करतो आणि त्याच्यावर IPC आणि BNSS ची जी काही कलमं आहेत त्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करायला पाहिजे. ही मागणी आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून इथल्या प्रधानमंत्र्यांकडे आणि राष्ट्रपतीकडे आणि राज्यपालांकडे करतो. भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही बघू शकता सोमनाथ सूर्यवंशीची जी काही चिता आहे ती अजूनही विझलेली नाहीये. काही दिवसांपूर्वी जो लॉंग मार्च होता तो थांबवला, त्यांना काही आश्वासनं दिली, पण या लोकशाही राज्यामध्ये एखाद्या माणसाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतो आणि त्याला नैसर्गिक मृत्यू दाखवण्याचं कट कारस्थान रचलं जातं आणि हे कट कारस्थान हे दिवसा ढवळ्या होतं आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या जे काही गुन्हेगार आहेत त्यांना आतापर्यंत शिक्षा होत नाही. ही सगळी गोष्ट आहे. या देशामध्ये संविधानाने जी लोकशाही निर्माण केलेली आहे त्या लोकशाहीचा दिवसाढवळ्या खून पाडण्याचं काम हे पोलीस असतील, इथले सरकार असतील आणि इथलं प्रशासन असतं ते करतायत. आम्ही यांना इथे निर्वाणीचा इशारा द्यायला आलेलो आहोत. आज शनिवार आहे, आज सरकारी कार्यालय बंद आहे. आम्ही इथे कोणत्या मागण्या पदरात पाडून घ्यायला आलेलो नाही आहोत, त्यांना इशारा द्यायला आलेलो आहोत की खबरदार, संविधानाच्या माध्यमातून जे लोकशाही राज्य निर्माण झालेलं आहे त्याला जर तुम्ही हात लावाल तर ते हात कलम केल्याशिवाय इथली जनता राहणार नाही. इतकंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.